त्याच्यानंतर असल्या तळ्यात अडकला मित्रांनो आम्ही, बघू शकताय तुम्ही. गाडीचं टायर पण भिजत नव्हतं, एवढं खोल होतं हे. इथनं पुढे आल्यानंतर आता मित्रांनो
ब्लॉग काढायला चेष्टा करायला.
आधी आमचा रॉक मध्ये बोलत होता लगेच. ते तळ्यातून गाडी चालली मित्रांनो आपली, बघू शकता. एवढी बेजारी का नाही, मोकार पाय विषय नाही मित्रांनो. खाली जाऊ मस्तपैकी. सगळं शेत शेतामध्ये तर पाय चाललेत मित्रांनो कचकचा खाली, बघू शकताय तुम्ही. चिक्कूल आहे, ऊस थोडा आपला पाऊस जास्त असल्यानं मित्रांनो त्याच्यामुळे असं होतं. आई शपथ लय पाय जायलेत बरं का, खाली नाही जाणार आपण. बघू शकताय मित्रांनो ऊस आलेला आहे आपला. दहा हजार एक जातीचं बेन आहे. जर कोणाला बेन लागत असेल तर नक्की आपल्याला संपर्क साधा. बेन योग्य भावात आणि क्वालिटीचं बेन मिळून जाईल, जे की ओरिजिनल आहे. दहा हजार एक गोल्ड आपल्याला स्वतः आई शपथ रे भाई, लय पाय चालले ना
चला तुझ्या पाया पाय देत चालतो, चला.
मित्रांनो, एवढी बेजारी ना मित्रांनो. बघू शकता वातावरण एकदम निसर्गरम्य वातावरण आहे, एकदम भरपूर असं म्हणजे नाही का, चारी बाजून शेत आहे मित्रांनो, बघू शकताय तुम्ही. मस्तपैकी शेतात एंट्री करायच्या अगोदर मस्तपैकी केळाची बाग बी लागते मित्रांनो आपल्या. मस्तपैकी गाई जनावर वाटा कोंड बघू शकताय तुम्ही आपले आदत आहेत अजून टॉपचा विषय. तर मित्रांनो आपण आलेलो आहोत आपल्या शेतामध्ये, बघू शकताय तुम्ही आपलं ऊस आहे. असं नियोजन आपलं आहे जोरामध्ये, मोठं नियोजन आपलं. आपला ऊस आहे मित्रांनो,
लय आला की दुसरी अजून उभं.
तर बघू शकताय हे कल्ला हे कल्ला हे सगळा ऊस आपलाच आहे मित्रांनो.
हे आलं.
हम्म पुढे आधी चल, हे बघू शकताय पाय एकदम मध्ये चालले, खप्पे खप्पे व्हायला लागलेत पायाचे.
चला.
पाऊस भरपूर प्रमाणात पडलेला आहे मित्रांनो, त्याच्यामुळं ए बाई पडलो पडलो आपल्याला नाही धरायचं बाई, तू पुढे चालायचं, काय विषय नाही. मरणाची बेजारी इथं. आकाश कसा पळतोय मित्रांनो, भरपूर चिखलामध्ये पाय भरले त्यांचे पाण्याने. ऊस मग तर मित्रांनो एवढा नंबर एक आहे ना, टॉप ऊस. ऊसाचा काही विषय नाही. आपण चला पलीकडनं खाली जाऊ भैया.
ऊस खायला येऊ का?
घे ना भाई, टॉपचा विषय केलेला आहे आपण यंदा. मित्रांनो, हे माधुरचोदनं ढकलून दिलं, मारण्याचा पाय गेला चिखलामध्ये, हे सगळा पाय घाण झाला. आद्याच्या तर आता सांगतोय मित्रांनो, बेजारी झाली खूप चिखलामुळं, टेन्शन आलंय मला आता, पाय घाण झालाय मरणाचा. आता पलीकडे गेल्यानंतर वाड्याला पाणी बिणी असतं मित्रांनो, नाही का, आपण हातपाय धुवून घेऊ, काय विषय नाही. थोडी बेजारी झाली, हा इथं जास्त झाली हा, पाय जास्त आले तिथं, बघू शकताय तुम्ही. बेजारी अख्खे पाय फेगान झालेले. आता ह्या वाटण सरळ खाली निघाली, आपला ऊस आहे वरचा, इकडे वरी पण आहे, इकडे खाली पण आहे. मोकार या वर्षी नुसता यंदा पैसाच मोजायचा मित्रांनो. आपली मायना आहे मित्रांनो लावली इथं.
नाही, तिथं जायचं मध्ये.
आधीला थंड वाजते, आपण खाली जाऊ इकडं. बघू शकता मित्रांनो, इथं आपली शेड फीड मस्तपैकी ओके मध्ये टाकाटक सोयाबीनचा ढिगार लागलेला आहे. तेवढ्यात आपल्याला मित्रांनो आकाश दिसला, आकाशला हात केला आपण, आकाशने पण आपल्याला आपल्याला हात केलेला आहे, काय विषय नाही. ऊसामध्ये मित्रांनो आपल्या चोर घुसलेला आहे आकाश नावाचा, बघू शकता तुम्ही. इकडे मोठं नियोजन दांडगाई विहीर आहे मित्रांनो, पाण्याची एक नंबर पाण्याची सोय आहे.
होयच पाहुणे ते हिरीला.
तरी बी हो. तर मित्रांनो आम्ही निघालो खाली वाड्याकड, पाय आणि तीन धुवून मग परत आपल्या इथं ऊसापाशी जाणार. आकाश कशी ऊस चोरतोय मित्रांनो, बघा आपल्या ऊसात चोर शिरलेला आहे, ऊस घेऊन बाहेर येतोय. आता वाड्यापाशी बघू शकताय तुम्ही, इथं पाय आणि तेन धुवून आम्ही, हा बघू शकताय वाडा.
अरे
आकाश मस्ती करतो, ऊस आणला त्यानं.
मस्ती साधी सुधी नाही, व्ही I P मस्ती.
पाणी बघू शकताय, पाय आणि तेन धुवून आता.